लिटिल चॅम्प कॅटेगरीमधल्या दुसरी स्पर्धक सोमेश्वर फाऊंडेशन यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पुणे आयडॉल दोन हजार चोवीसच्या स्पर्धेमध्ये ज्या स्पर्धकांच्या नावांचा उल्लेख होत आहे ते स्पर्धक या मंचावरून आपली प्राथमिक फेरीतलं गाणं सादर करत आहेत. आणि यानंतरची स्पर्धक Ishani Arvind Hinge, अनुक्रमांक पाचशे सत्तावीस फाय टू सेवन ही स्पर्धक या मंचावरून आपलं गाणं आता सादर करेल. सर्व स्पर्धकांना हीच विनंती आहे की मंचावरून फक्त आपण मुखडा आणि गाण्याचा एक अंतरा गायचा आहे. धन्यवाद.
मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन, मेरी चाहते तू फिजा में बहेगी, जिंदा रहेगी होके फना. तननन तू तननन तू तननन तू तननन तू तान दे तान दे दे ना, मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन. सांसों में सांसों में तेरे सरगम है, अब रात दिन जिंदगी मेरी तो कुछ ना अब तेरे बिन, सांसों में सांसों में तेरी सरगम है। अब रात दिन जिंदगी मेरी तो कुछ ना अब तेरे बिन. मेरी धड़कनों की सरगोशी तेरी धड़कनों में बजती है, तेरी जगती निगाहों में ख्वाहिश मेरी सजती है, तेरे ख्याल में हर पल मेरे ख्याल शामिल है. लम्हे जुदाइयों वाले मुश्किल बड़ी ही मुश्किल है ओ पिया. सनी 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 सा धनी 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 भर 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 गम भर नी आ पनी नि सा पनी नि सा पनी नि सा पनी आ गम प धनी द प धनी द प धनी सा आ गम प धनी द प द प म ग म ग रे सा नि ध नि सा ग म ग सा ग म प म प ध नि सा आ नि सा नि सा नि सा नि सा नि सा ध नि ध नि ध नि ध नि ध ग म प ध नि द प ध ग म प ध नि द प ध ग म प म ग म ग रे सा रे सा नि ध रे सा ध ध नि नि सा सा ग ग म ग सा सा ग ग म म ध ध नि ध ध नि सा ग सा नि ध नि सा नि ध नि ध म आ ध ध नि नि सा ध नि नि सा ध ग ग म म सा सा ग ग म म ध ध ग ग म म ध ध नि म म ध ध नि नि सा ध ध नि नि सा ध ग. मेरे ढोलना सुन मेरे प्यार के रंग, मेरे ढोलना सुन. Thank you.
Hello, धन्यवाद.
चालू नाही. हॅलो.
परीक्षकांना एक माईक हवा आहे.
Okay, yes yes. Hi Ishani, छान गायलीस.
Hello, thank you.
<laughs> So हे गाणं तू निवडलंस खरं, बट मला एक थोडंसं थोडं लाईट मूडचं तुझ्याकडनं गायला ऐकायला आवडेल.
ओके, हां, अम, चंद्रा किंवा मोह मोह के धागे.
थोडं लाईट मूडचं. हां, कुठलं गाशील? चंद्रा गा.
ओके. सी सी ह्याची पण बीट्स एकदा बघता का? ती ती करता का?
सर्व स्पर्धकांना एक विनंती आहे की या मंचावरून आपलं गाणं सादर केल्यानंतर
एकदा मला स्वर दाखवा.
या स्पर्धेचं जे पार्टिसिपेशन सर्टिफिकेट आहे ते माझ्या डाव्या बाजूला आमचे मित्र सन्माननीय तुषार हे बसलेले आहेत. तेव्हा सर्व गायकांना विनंती आहे की आपलं गाणं सादर केल्यानंतर आपलं पार्टिसिपेशन सर्टिफिकेट श्री तुषार यांच्याकडून घ्यायला विसरू नका. याच्या अगोदर जी स्पर्धक होती सई, हिला पण विनंती आहे, सई या ठिकाणी जे आमचे मित्र तुषार बसलेले आहेत त्यांच्याकडनं आपलं पार्टिसिपेशन सर्टिफिकेट घेऊन जावं. धन्यवाद.
सुरू करू? हा, तुम्ही पहिलं वाजवणार आहे का? थांबला का उंबऱ्याशी या बसा राजी खुशी, घ्या सबुरीन विडा कागा घाय अशी. हम्म? इसला कशान सख्या सजन जांग लुक लुकणारा देवा, वनवा जीवान धुमसल जाया जी रातभर आता नवा. नर नट खट नट खट अवखळ तोऱ्याची तरणी काठी नखऱ्याची, अशी लचकत मुरडत झुलवत आली मी नाजूक छम छम उंगराची. बाण नजरेत घेऊन अवतरली सुंदरा, चंद्र रात रंगीन रंगुने साज शृंगार हाने उने, सूर तालात मी दंगुने आली तारांगिणी चंद्रा.
बर, मला सांग, ही पट्टी तुला थोडी खाली होतीये का? का हां, मग थोडी वर घेऊन बघा बरं, एकदा चेक करा.
हा, थोडी खालीच.
खूपच खाली वाटतंय ते स्केलला.
हां,
ओके, थोडीशी वरची बघ, याच्यात उचलता येते का बघ. ॲडली फक्त घेऊन दाखव. हां, किंवा मुखडा वॉटेवर,
इजला नाही, पहिल्यापासून घेऊ ना.
कसंही कसंही, पण पटकन फक्त घे घे, कुठूनही घे.
इजला कशान सख्या सजन लुक लुक न्यारा दिवा. वनवा जिव्हारी धुमसून रायाजी रातभर नाटानवा. नर नट खट नट खट अवखळतो याची तरणी ताठी नखऱ्याची. अशी लचकत मुरडत झुलत आले मी नाजूक छम छम घुंगराची. बाण नजरेत लागे मनी अवतरली सुंदरा. चंद्र रात रंगीन के रंगुनी साज शृंगार हा देऊनी सूर तालात मी गंगुनी आली तारांगी.